भारतीय संविधानाचे जनक, विचारवंत, समाजसुधारक आणि दलित वर्गाचा आवाज असलेले बाबासाहेब भीमराव आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी मालोजी सकपाळ आणि आईचे नाव भीमाबाई होते. भीमराव हे त्यांच्या पालकांचे 14वे अपत्य होते. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनाशी संबंधित काही गोष्टी आपण जाणून घेऊया. तर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म एका निम्न कुटुंबात झाला. त्यांचे कुटुंब महार जातीचे होते. ही जात समाजात अस्पृश्य मानली जाते. अशा परिस्थितीत भीमरावांना लहानपणापासूनच सामाजिक भेदभाव तसेच गरीब आर्थिक परिस्थितीचा सामना करावा लागला. बाबासाहेब आंबेडकर यांनी 1908 मध्ये एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. या कॉलेजमध्ये प्रवेश घेणारे ते पहिले दलित विद्यार्थी होते. बाबासाहेब आंबेडकरांनी दलित, निम्नवर्ग, कामगार आणि महिलांवरील अत्याचाराविरुद्ध आवाज उठवला आणि बहिष्कृत भारत, मूकनायक आणि जनता नावाची पाक्षिक आणि साप्ताहिक वृत्तपत्रे प्रकाशित करण्यास सुरुवात केली. बाबासाहेब आंबेडकर स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री बनले. एवढेच नाही तर त्यांनी 26 नोव्हेंबर 1949 रोजी जगातील सर्वात मोठे लिखित संविधान तयार केले. ते तयार करण्यासाठी 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस लागले. आंबेडकरांनी 1906 मध्ये 9 वर्षाच्या रमाबाईशी लग्न केले. यावेळी भीमराव 15 वर्षाचे होते. त्यांच्या पहिल्या पत्नी रमाबाईंच्या निधनानंतर त्यांनी सविताबाईंशी दुसरे लग्न केले. डॉ बाबासाहेब आंबेडकर यांना भारत आणि परदेशातील अनेक विद्यापीठांमधून अनेक PhD पदव्या मिळाल्या. 1951 मध्ये संसदेत त्यांचा हिंदू कोड बिलाचा मसुदा रोखण्यात आल्यानंतर त्यांनी मंत्रिमंडळातून राजीनामा दिला. या मसुद्यात वारसा, विवाह आणि अर्थव्यवस्थेबाबतच्या कायद्यामध्ये लिंग समानतेबद्दल बोलले गेले. 1956 मध्ये बाबासाहेबांनी हिंदू धर्म सोडून बौद्ध धर्म स्वीकारला. त्यांच्यासोबत त्यांची पत्नी सविता आणि लाखो दलितांनीही बौद्ध धर्म स्वीकारला. बाबासाहेब भीमराव आंबेडकर यांचे 6 डिसेंबर 1956 रोजी दिल्ली येथील त्यांच्या निवासस्थानी निधन झाले. त्यांना मधुमेहाचा त्रास होता. त्यांच्या मृत्यूनंतर 1990 मध्ये बाबासाहेब आंबेडकर यांना भारतातील सर्वोच्च नागरी सन्मान भारतरत्न प्रदान करण्यात आला. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दलची माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.